नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जन्मकुंडलीमध्ये सूर्य हा कुठल्याही घरात जरी असला व तो किती खराब जरी असला तर त्यासाठी काय उपाय करायचे आहेत आज आपण जाणून घेणार आहोत. सूर्यग्रह जेव्हा मजबूत असतो तेव्हा तो आपल्याला समाजामध्ये मानसन्मान देतो, आपला आत्मविश्वास मजबूत करतो. तर त्यासाठी उपाय जाणून घेऊया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे गहू, गूळ, मसाले हे जरूरतमंद व्यक्तींना दान करायचं आहे. आपल्याला कधीही कोणाकडून दान घ्यायचं नाही आहे, कारण जेव्हा आपण कोणाकडून दान घेतो तेव्हा ते आत्मबल कमजोर करतो, आपली इच्छाशक्ती कमजोर करतो व त्यामुळे सूर्यग्रह कमजोर होतो. त्यामुळे कोणाकडून कधीही दान घ्यायचं नाही आहे, आपल्याला दान हे द्यायचं आहे. दान दिल्यामुळे आपला सूर्यग्रह मजबूत होतो. दुसरा उपाय म्हणजे आपल्याला अंधशाळेत जाऊन आपल्या इच्छेप्रमाणे दान जरूर करायचं आहे. तिसरा उपाय, आपल्याला सरकारी टॅक्स हा वेळेत भरायचा आहे. आणि चौथा म्हणजे अगदी महत्त्वाचा उपाय, आपल्या वडिलांबरोबर आपले संबंध आपल्याला चांगले ठेवायचे आहेत, त्यामुळे आपला सूर्यग्रह हा मजबूत होतो. ह्या उपायांमुळे आपण आपला सूर्यग्रह मजबूत करू शकतो आणि आपण आपल्या समाजामध्ये आपला मान सन्मान वाढवू शकतो, तसेच आपला आत्मविश्वास हा मजबूत करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.